नमस्कार मंडळी, आज आपण पुण्यातील प्रसिद्ध श्री तांबडी जोगेश्वरी, काळी जोगेश्वरी आणि पिवळी जोगेश्वरी या तिन्ही देवींच्या दर्शनासाठी आलो आहोत. या देवींच्या दर्शनाबरोबरच आपण त्यांचा इतिहास आणि विशेष माहिती जाणून घेऊया. तर चला सुरुवात करूया या भक्तिमय प्रवासाची डिवाइन ट्रेल्स मराठीसोबत. सुरुवात करूया पुण्यातील सर्वात जुन्या देवळांपैकी एक असलेले श्री तांबडे जोगेश्वरीचे हे दुर्गा मातेचे देऊळ. अनेक जुन्या लिखित साहित्यामधून दुष्ट प्रवृत्तीहून सुष्ट प्रवृत्तींचा विजय झालेल्या कथा वाचायला मिळतात. महिषासूर दैत्याचा सेनापती असलेल्या ताम्रासूर या दैत्याचा देवीने संहार केला, म्हणून तिचे नाव पडले तांबडी जोगेश्वरी. या देवीच्या मूर्तीचा रंग लाल असल्यामुळे देखील या देवीला तांबडी जोगेश्वरी म्हणतात. नवरात्रामध्ये महिला भाविक देवीची ओटी भरतात. देवीला साडी, कुंकू, तांदूळ, हिरव्या बांगड्या तसेच सोन्याची नाणी वाहिली जातात. ही प्रथा सुफलानांचे प्रतीक आहे. देवळामध्ये जोगव्याच्या कार्यक्रमाचे आयोजनही केले जाते. जोगवा म्हणजे देवीला अंतःकरणपूर्वक प्रार्थना करून आर्तसाद घालतात आणि मनातील इच्छेचे दान मागितले जाते. नवरात्र उत्सवादरम्यान दररोज देवीच्या निरनिराळ्या रूपात पूजा बांधली जाते व त्या अनुषंगाने दररोज मंदिराच्या गाभाऱ्यात वेगवेगळी आकर्षक सजावट करण्यात येते. देवीला प्रसन्न करण्यासाठी विशेष पूजांचे आयोजन केले जाते. भक्तगण, विशेषतः महिला, देवीच्या दर्शनासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरात गर्दी करतात. या मंदिराचा समावेश पुणे महानगरपालिकेच्या प्रथम श्रेणी वारसा स्थळांच्या यादीत केला आहे. पुण्यामध्ये जोगेश्वरीची तीन मंदिरे आहेत. त्यातील एक बुधवार पेठेत आहे. प्रसिद्ध दत्त मंदिराच्या उजव्या बाजूने जो रस्ता जातो तेथे डाव्या बाजूस लगेचच हे मंदिर आहे. हे मंदिर छोटे आहे व हे काळी जोगेश्वरी या नावाने ओळखले जाते. गेली काही दशके भिडे कुटुंबीय येथील व्यवस्था बघतात. हे मंदिर फारसे प्रसिद्ध नसल्याने नवरात्रातही येथे काहीसे निवांत दर्शन घडते. वैशिष्ट्य म्हणजे देवीला तीन नेत्रे आहेत. तिसरा नेत्र कपाळावर आहे व तो उभा नसून आडवा आहे. ही मूर्ती एकोणीसशे पंचावन्न साली जयपूरहून घडवून आणली आहे. याआधी अशीच मूर्ती होती, परंतु ती भंगल्याने नवीन मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे.
गाभाऱ्यासमोर लाकडी सभामंडप आहे. येथे देवीसमोर गणपतीचे छोटे मंदिर आहे. हा गणपतीही दोनशे वर्षापेक्षा जुना आहे. गणपतीच्या डाव्या बाजूस छोटे शिवलिंग आहे व उजव्या बाजूस काळभैरवाची छोटी मूर्ती आहे. येथे एकादशी, अष्टमी, पौर्णिमा, अमावस्या या दिवशी स्नानपूजा असते. इतर दिवशी पाद्यपूजा केली जाते. नवरात्रामध्ये उत्सव साजरा केला जातो. नऊ दिवस रोज वेगवेगळ्या वाहनांची आरस असते. दोनशे वर्षापूर्वीही या देवीची नोंद काळी जोगेश्वरी असेच आढळते. येथील मूर्ती काळ्या पाषाणातील असल्याने हे नाव पडले असावे. ही मूर्ती अडीच ते तीन फूट उंच बसलेली आहे. मूर्तीला चार हात असून चेहऱ्यावरील भाव प्रसन्न आहेत. हातामध्ये चक्र, पद्म, शंख ही आयुधे आहेत. चौथा हात अभय मुद्रेत आहे. मागे प्रभावळ आहे व नाकास वेज आहे. म्हणजेच मूर्तिकाराने नथ घालता यावी म्हणूनच मूर्तीचे नाक टोचलेले आहे. पुण्यात तांबडी जोगेश्वरी, काळी जोगेश्वरी आणि पिवळी जोगेश्वरी अशी जोगेश्वरीचे तीन मंदिरं आहेत. शुक्रवार पेठेमध्ये पंचमुखी मारुती चौकामध्ये पिवळी जोगेश्वरीचे देवीचे मंदिर आहे. हे मंदिर जवळपास दोनशे वर्षापूर्वीचं असल्याचं म्हटलं जातं. हे देवस्थान खाजगी असून सध्या सुधा श्रीकांत महाजन यांच्याकडे मालकी आहे. दिनेश कुलकर्णी मंदिराचे व्यवस्थापन पाहतात. महाजनांची आता पाचवी पिढी असून गीताबाई आणि लक्ष्मण बळवंत महाजन यांच्यापासून ही परंपरा चालत आली आहे. मंदिर पूर्वाभिमुख असून गाभारा आणि सभामंडप अशी रचना आहे. प्रदक्षिणा मार्गावर शीतळा देवी आणि महादेव यांच्या मूर्ती आहेत. देवीमागे उजव्या सोंडेचा गणपती आहे. नवरात्रात नऊ दिवस विविध वाहनांवर आरूढ अशी देवीची पूजा मानली जाते. लक्ष्मण बळवंत महाजन यांनी अशी पूजा सुरू केली. या ठिकाणी भेट द्यायची असल्यास छत्रपती शिवाजी महाराज रस्त्यावर पंचमुखी मारुतीजवळ हे मंदिर आहे. पिवळी जोगेश्वरीच्या मंदिरात सभा मंडपात उजव्या बाजूला एक सूचना फलक लावलेला आहे. यात लग्न ठरवण्यासाठी काही विधी सांगण्यात आला आहे. दर्शन मूर्तीचे स्फटिक पिवळे म्हणून ही देवी पिवळी जोगेश्वरी म्हणून ओळखली जाते. मूळ दैवत तांदळा स्वरूपात तर दर्शन मूर्ती अष्टभुजा स्वरूपात आहे. दर्शन मूर्तीच्या उजवीकडे तांदळा तर डावीकडे विनायकाची मूर्ती आहे. देवी समोर सिंहाची मूर्ती आहे. जोगेश्वरीच्या दर्शन मूर्तीचे स्फटिक पिवळ्या रंगाचे असल्याने पिवळी जोगेश्वरी म्हणून ओळखले जाते. लग्न जमावे म्हणून देवीला नवस केला जातो. आपल्याकडे शुभकार्यात पिवळ्या रंगाला महत्त्व आहे. त्या अर्थानेही जिच्या आशीर्वादाने दोनाचे चार हात होतात म्हणून पिवळी जोगेश्वरी म्हटले जाते.
श्री तांबडी जोगेश्वरी, काळी जोगेश्वरी आणि पिवळी जोगेश्वरी या तिन्ही देवतांचे दर्शन आणि माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कमेंट्समध्ये लिहा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुढील भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या डिवाइन ट्रेल्स मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.